आपण महाराष्ट्रासाठी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा अर्थसंकल्प पाहिला, जो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी सादर केला होता. या अर्थसंकल्पाची महाराष्ट्रवासियांना सर्वाधिक प्रतीक्षा होती. त्यातल्या दहा मुख्य घोषणा काय आहेत, आपण चल बोलून टाकच्या माध्यमातून पाहूयात. लाडकी बहीण योजनेसाठी आणखी छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद, चारचाकी वाहन करामध्ये एक टक्क्यांची वाढ, आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक, संगमेश्वर इथे छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारणार, मुद्रांक शुल्कांमध्ये वाढ जाहीर, ऑनलाईन मुद्रांक भरणा त्यामध्ये सूट असेल, महिला बचत गटांसाठी उमेद मॉल उभारणार, कोकणातल्या नद्यांचं पाणी मराठवाड्याकडे वळवणार, राज्यातल्या दहा हजार महिलांना मायक्रोसॉफ्टमधून ए आयचं प्रशिक्षण दिलं जाणार, पुणे नागपूर मुंबई मेट्रोचं जाळं वाढवणार, महाराष्ट्रात एक तालुका एक बाजार समिती योजना राबवली जाणार, तीन ऑक्टोबर मराठी भाषा अभिजात सन्मान दिन म्हणून साजरा होणार. अशाच माहितींसाठी चल बोलून टाकला लाईक करा.